विसरवाडीत प्राणघातक हल्ला, सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न व हाणामारी, अनेकांविरुद्धगुन्हे दाखल. Navapur तालुक्यातील विसरवाडी येथे सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी रात्री घडलेल्या विविध घटनांमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तरुणावर टोळक्याने केलेला प्राणघातक हल्ला, सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, तसेच धार्मिक स्थळाजवळ वादातून झालेली हाणामारी अशा तीन वेगवेगळ्या प्रकरणात विसरवाडी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कठोर भूमिका घेतली आहे. पहिल्या घटनेत तरुणावर टोळक्याचा प्राणघातक हल्ला. जुन्या वादाच्या कारणावरून विसरवाडी पोलीस स्टेशनच्या गेटसमोरील रस्त्यावर एका तरुणावर 15 ते 20 जणांनी टोळक्याने हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या प्रकरणी सोहेल साबीर अन्सारी, वय 18, राहणार मोती बँक गल्ली, विसरवाडी यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून निखिल गोसावी, राज चव्हाण, मनीष गोसावी, नकुल गोसावी, पवन गोसावी यांच्यासह इतर 15 ते 20 इसमांविरुद्ध भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीच्या मित्रासोबत पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आरोपींनी संगनमताने हा हल्ला केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. एका आरोपीने फायटरने डोक्याच्या मागील बाजूस वार केला व इतरांनी हाताबुक्क्यांनी व दगडाने मारहाण करून गंभीर दुखापती केल्यात. या हल्ल्यात जुनैद इस्माईल शेख हाही जखमी झाला. जखमींवर प्रथम विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी Nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत. दुसऱ्या घटनेत खोटी माहिती पसरवून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न. याच दिवशी एका धार्मिक स्थळासमोर किरकोळ वादानंतर परिस्थिती नियंत्रणात असताना त्या घटनेबाबत खोटी व दिशाभूल करणारी माहिती असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल निखिल ठाकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जाकीर बशीर शेख, वय 37, राहणार विसरवाडी याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 192 अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. आरोपीने पोलीस स्टेशनच्या बाहेर घडलेल्या घटनेचे मोबाईलद्वारे चित्रण करून त्यामध्ये लाठी चार्ज झाला, दगडफेक सुरू आहे, 2 जण गंभीर जखमी आहेत अशी पूर्णतः खोटी माहिती जोडून व्हिडिओ व्हायरल केला. त्यामुळे सामाजिक शांतता बिघडण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र पोलिसांच्या तत्परतेमुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली. या घटनेत कोणतीही दुखापत झाली नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक देविदास वडघुले करीत आहेत.
तिसऱ्या घटनेत एका धार्मिक स्थळासमोर वादातून हाणामारी. दरम्यान एका धार्मिक स्थळासमोर सुरू असलेले भांडण सोडविण्यास गेलेल्या एका तरुणास शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिकेत उर्फ सांडू रमेश गोसावी, वय 25, राहणार गोसावीवाडा, विसरवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अल्ताफ उर्फ युनुस शेख, साहिल इस्माईल शेख, अरबाज इस्माईल शेख, जुनेद इस्माईल शेख, जाकीर बशीर शेख व शोएब युसुफ शेख यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. घटनेच्या वेळी जिल्हाधिकाऱ्यांचे जमावबंदीचे आदेश लागू असतानाही आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून मनाई आदेशांचे उल्लंघन केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र मोहने करीत आहेत. पोलिसांचा तात्काळ बंदोबस्त, परिस्थिती नियंत्रणात. दिनांक 12 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडलेल्या या घटनांमुळे विसरवाडी परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे तसेच गावातील दोन्ही समाजातील सुज्ञ नागरिक व लोकप्रतिनिधी यांच्या मध्यस्थीने परिस्थिती नियंत्रणात आली. कायदा हातात घेणारे, अफवा पसरवणारे व समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना दिला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, Navapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्यासह दंगा नियंत्रण पथक व मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. त्यामुळे रात्रीच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यात पोलिसांना यश आले असून सध्या विसरवाडी गावात शांततेचं वातावरण आहे. दरम्यान कोणत्याही प्रकारच्या अफवा अथवा सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवू नये, असे आवाहन पोलीस प्रशासनाने नागरिकांना केले आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.